भारत देश हा कृषीप्रधान देश. भारत देशातील शेतकरी कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी परिश्रमानं नेहमीच काम करताना आपण सगळ्यांनीच पाहिलं आहे. बाष्पीभवन होणं, धूप होणं हे असे शब्द विज्ञानात आपण कित्येकदा ऐकले असतील. आता या पुस्तकातल्या विज्ञानाला प्रत्यक्षात उतरवून प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी हा शेतकरी सज्ज झालाय. पाहूयात एक शेतीविषयक आणि शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. उष्णतेत डाळिंबाचं संरक्षण कसं करावं यासाठी शेतकऱ्यानं डाळिंब बागेला कपड्यांचे आच्छादन कसे केले याचा हा स्पेशल रिपोर्ट. उन्हाची तीव्रता वाढत असताना डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी फळाला उन्हामुळे तडा व डाग पडू नये यासाठी उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. शेवगाव तालुक्यातील सुलतानपूर बुद्रुक परिसरातील डाळिंब उत्पादक शेतकरी फळ झाकण्यासाठी जुन्या कपड्यांचा म्हणजेच साडी आदींचा उपयोग करून फळबागेतील लगडलेल्या डाळिंबांचे संरक्षण करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करत आहे. डाळिंब बागेत साधारणतः ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यात धरलेला हस्तबहार आता चांगलाच बहरला असून 60 ते 70% डाळिंब फळाची वाढ झाली आहे. भगवा लाल रंग डाळिंबास येण्यास सुरुवात झाली आहे. 2 महिने डाळिंब तोडणीला अवकाश आहे आणि हाच कालावधी अतिउष्णतेचा राहणार असल्यानं डाळिंब बागेतील उघडी जवळपास 25% फळं ही उन्हाच्या जास्त संपर्कात येतात. ती कागद कपड्यानं झाकावी लागतात तरच ते फळ सुरक्षित राहते, नाहीतर खराब होते आणि परिणामी फेकून द्यावे लागते. त्यामुळे मोठी मेहनत, फवारणी, खते, पाणी यावर मोठा खर्च करून घेतलेले परिश्रम आणि पिकातून येणाऱ्या नफ्यात घट होते. त्यासाठी डाळिंब संरक्षण होण्यासाठी शेतकऱ्यांना संरक्षक उपाय तातडीने करावे लागत असल्याचं दिसून येत आहे. मात्र शेतकरी श्री ज्ञानदेव धोंडे यांनी विज्ञान आणि परिश्रम यांची किती सुंदर सांगड घातली आहे त्याचा हा स्पेशल रिपोर्ट.
या ठिकाणी माझी डाळिंबाची बाग 1.5 एकर आहे. त्या बागेमध्ये साधारणतः 600 झाडाची संख्या आहे. तर या बागेला आता सुरुवातीला फळ धरल्यापासून आजपर्यंत पाच महिने झालेत, तरी आज या फळांची संख्या झाडावरती बऱ्यापैकी आहे. तरी आता सध्या उन्हाची तीव्रता अति असल्यामुळे बागेला पाणी कमी पडत आहे. तरी हा दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये बागेचं संगोपन करणे खूप जास्त कष्टाचं होऊ राहिलेलं आहे. तर या बागेला उन्हापासून या फळाचं संरक्षण करण्यासाठी आम्ही हे जुन्या साड्या आणून लावल्यात. तर या साड्याचा खर्च आम्हाला प्रत्येक झाडाला साधारणतः 30 ते 35 रुपये, 30 ते 35 रुपये प्रति झाडाला साडीचा खर्च झाला आहे. आणि याच ठिकाणचं पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून आम्ही हे पाचराटाचं मल्चिंग केलं. तर या पाचराटाचं मल्चिंग करायला सुद्धा आम्हाला या बागेला 10,000 रुपये खर्च झालेला आहे. तर हे बाग सध्या अतिशय प्रमाणात उष्णता आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी या अशा प्रकारचं जर संरक्षणाचे उपाय केले तर हे फायद्याचे होतील. तर हे बाग आपण जे करतोय तर या बागेवर आपल्याला योग्य प्रमाणात त्याचा मोबदला भेटावा अशी आपली शासनाकडून अपेक्षा आहे.